बातमी आहे, बातमी बच्चू कडूंच्या इशाऱ्यासंदर्भात. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह अनेक मागण्यांसाठी मैदानात उतरलेले बच्चू कडू यांनी सरकारला आता उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत अल्टिमेटम दिलाय. उद्यापर्यंत मागण्या मान्य न झाल्यास महाराष्ट्र जाम करण्याचा इशारा बच्चू कडूंनी सरकारला दिलाय. नागपूर वर्धा महामार्गावरील जामठा स्टेडियमजवळ बच्चू कडूंचं ठिय्या आंदोलन सुरू आहे. दरम्यान भाजपला दया आली नाही तरी संघाला दया येईल असा आशावाद बच्चू कडूंनी व्यक्त केलाय. ट्रॅक्टर मोर्चा काढत बच्चू कडू नागपूरमधल्या मुख्यमंत्री फडणवीस यांच्या रामगिरी या शासकीय निवासस्थानी पोहोचण्याचा त्यांनी निर्धार जो आहे तो व्यक्त केलेला आहे.
आपण खेम्यात गेलो आहे, लक्षात घ्या. आपण गडात प्रवेश केला आहे, किल्ल्यात प्रवेश केलेला आहे आणि दडून लपलेला फडणवीस आम्ही सांगतोय, या सगळ्या किल्ल्यात आल्याशिवाय राहणार नाही, यावंच लागेल आणि बगर कोऱ्याशिवाय कोणी जाणार नाही. काही करा, आम्ही इथून हटणार नाही. सरकार जर उद्या मानलं नाही 12 वाजेपर्यंत, आता आम्ही पूर्ण टायर आम्ही पाहतो जाम केले आहे. हैदराबाद रस्ता जाम झाला, भंडारा जाम झाला, MP जाम झालं, छत्तीसगड जाम झालं, समृद्धी हायवे जाम झालं. थोडीशी जर गर्दी वाढली तर विमान जाम झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढंच जर मानलं नाही तर उद्या मस्त जेवण करू, बाजूनच रेल्वे आहे. वा बावनकुळे साहेब, इतके तुम्ही शेतकऱ्यासोबत विश्वासघात करताय. 10 मॅसेज आहे बावनकुळे साहेबांना मी मीटिंग लावण्याबाबत आणि 28लाच मीटिंग लावायची. हे लोक जनता वाऱ्यावर ठेवायची, आम्हाला तिकडे अटक करायचं त्यांचा प्लॅन होता. सगळे नेते एकत्र बोलावायचे, अटक करायचं आणि या जनतेला तुम्ही वाट लावायची होती. तुमचा प्लॅनिंग आमच्या लक्षात आलं.
स्थानिक